लोकसभेच्या आदर्श आचारसंहितेदरम्यान दुर्धर आजारांनी ग्रस्त गरजू रुग्णांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून अर्थसहाय्य मिळणार असल्याचं मंगेश चिवटे यांनी सांगितलंय. राज्यातील एकही रुग्ण या रुग्णसेवेपासून वंचित राहू नये यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष अखंडपणे सुरूच राहणार असल्याचं चिवटे यांनी सांगितलंय. राज्यात गेल्या दोन तीन दिवसाआधी दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली आहे. मात्र या आचारसंहितेमुळे दुर्धर आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांना मदत मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये असं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी जाहीर केलंय. तर राज्यातील अनेक रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक मतदारसंघातील लोकप्रतिनिधीकडे मदत मागण्यासाठी जात असतात. मात्र सध्या आदर्श आचारसंहिता लागू असल्याकारणाने रुग्ण आणि नातेवाईक यांनी थेट मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी अर्ज मंत्रालय येथे पाठवावे. केवळ आदर्श आचारसंहितेत लोकप्रतिनिधी यास त्यांचे शिफारस पत्र देण्यासाठी निर्बंध असतात. त्यामुळे रुग्णाने किंवा नातेवाईकांनी स्वतः अर्जामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू देणार नाही. स्वतः अर्ज ऑनलाईन पाठवावा किंवा मंत्रालयामध्ये जमा केला तरी मदत देता येईल. या मदतीमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू देणार नाही असं मंगेश चिवटे यांनी सांगितलंय.
नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून गेली एक वर्ष आठ महिन्यामध्ये भरीव अशी कामगिरी झाली आहे. यामध्ये गेले एक वर्ष आठ महिन्यामध्ये तब्बल सव्वीस हजारपेक्षा अधिक दुर्धर आजाराने ग्रस्त असणाऱ्या रुग्णांचे प्राण वाचलेत आणि जवळपास दोनशे तेरा कोटींपेक्षा अधिक अर्थसहाय्य अशा गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी वितरित करण्यात आलंय. गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं आचारसंहिता सुरू झाली आहे आणि या आधार आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं सर्वसामान्य नागरिक, रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक तथा लोकप्रतिनिधी यांच्या मनात देखील प्रश्न उद्भवत आहेत की या आचारसंहितेच्या काळामध्ये रुग्णांना मदत करता येणं शक्य आहे का? तर होय, नक्कीच. या आदर्श आचारसंहितेच्या दरम्यान देखील सर्वसामान्य गोरगरीब दुर्धर आजाराने ग्रस्त जे रुग्ण आहेत त्यांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये कुठलाही खंड आपण पडू देणार नाही आणि म्हणून ज्या ज्या दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष निधी योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्या लोकप्रतिनिधींच्याकडे असे सर्वसामान्य रुग्ण जातात आणि मदतीसाठी अर्ज करतात त्यांनी देखील मुख्यमंत्री सहायता निधीला अर्ज पाठवावे. फक्त या आदर्श आचारसंहितेच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी यांना आपलं जे लेटरहेड आहे ते वापरण्यावर मर्यादा आहे आणि म्हणून विनंती आहे की सर्वसामान्य रुग्णांनी थेट ऑनलाईन पद्धतीनं आम्हाला जर अर्ज केला किंवा ज्यांना शक्य आहे मुंबई आसपासच्या परिसरातील रुग्णांना त्यांनी स्वतः इथं या ठिकाणी येऊन जरी अर्ज दिले तरी देखील ते अर्ज स्वीकारले जातील, ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जातील आणि ही रुग्णसेवा अखंडितपणे आणि अविश्रांतपणे सुरू राहणार आहे. आदर्श आचारसंहितेमध्ये देखील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं काम काल ज्या पद्धतीनं गतिमानतेनं कार्यरत होतं त्याच पद्धतीनं गतिमानतेनं सुरू राहणार आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.